ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः. वैकुंठनाथ श्रीहरी आणि संपत्तीची अधिष्ठात्री देवी लक्ष्मी. प्रिय भाविकांनो, लक्ष्मी माता श्रीहरी विष्णूंच्या चरणाशी सदैव वास करत असतात आणि त्यांचे चरण दाबत असतात. हे आपण एखाद्या फोटोत बघितले असेल किंवा एखाद्या कथेत ऐकले असेल. पण माता सदैव श्रीहरी विष्णूंच्या चरणी का बसतात आणि त्यांचे चरण का दाबत असतात? यामागे काय गूढ रहस्य आहे? विष्णू पुराणात या कथेचा उल्लेख आला आहे. चला तर ही कथा मोठ्या भक्तिभावाने श्रवण करा. सद्गुणांची देवी लक्ष्मी आणि संपूर्ण सृष्टीचे पालन करणारे श्री नारायण यांची कथा ही केवळ पौराणिक नाही, तर ती आपल्या जीवनातील समतोल, प्रेम आणि श्रद्धेची शिकवण आहे. आज आपण ऐकणार आहोत लक्ष्मी नारायण यांची एक अद्भुत, प्रेरणादायी आणि भक्तीने ओतप्रोत भरलेली कथा. प्रिय बंधू भगिनींनो, ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. लक्ष्मीनारायण कथा श्रवण केल्याने अनेक आध्यात्मिक, मानसिक आणि वैयक्तिक फायदे होतात. खास करून जे लोक भक्तिभावाने, मनपूर्वक आणि श्रद्धेने ही कथा ऐकतात, ते मन स्थिर होतं, चिंतेपासून त्यांना मुक्ती मिळते आणि आत्मिक शांती मिळते. श्रद्धेने ही कथा ऐकणाऱ्याच्या घरात धन, अन्न, सौख्य यांची भरभराट होते, कारण देवी लक्ष्मी केवळ आर्थिक नव्हे तर मानसिक, कौटुंबिक समृद्धीही देते. चला तर कथेला सुरुवात करूया. साऱ्या त्रिभुवनात सर्वात खूप सुंदर म्हणून श्री लक्ष्मीनारायणाचा जोडा मानला व पूजला जातो. साऱ्या चराचरात व आपल्या चांगल्या शुद्ध पवित्र आचरणाने प्रत्येक घराघरात धन दौलत व सुख शांतीचा शुभ रूपाने या दोघांचा नित्यवास असतो आणि वाईट अपवित्र आचरणाने सर्वनाश असतो. माता लक्ष्मी देवीचे पिता महर्षी ऋषी मुनी भृगु व आई ख्याती आणि दाता व विधाता नावाचे दोन भाऊ होते. भृगु ऋषींची कन्या म्हणून तिचे नाव भार्गवी असे ठेवण्यात आले. त्रिलोक्यात सर्व स्त्रियामध्ये सर्वांग सुंदर व रूपवान कन्या श्री माता लक्ष्मी होती आणि सर्व त्रिलोक्यात सर्वात स्वस्वरूप सुंदर पुरुषोत्तम म्हणून ज्याची ख्याती आहे, अशा वैकुंठवासी श्री विष्णू नारायणाला तिने समजू लागल्यास मनाने आपले पती म्हणून वरले होते. त्यांच्या प्राप्तीसाठी तिने माता पार्वतीसारखीच खूप घोर तपस्या केली आणि श्री विष्णूंना प्रसन्न करून घेतले होते. समुद्र मंथनातून निघालेल्या लक्ष्मीशी येथे काही संबंध नाही बरं का.
तिची आपल्या प्रती कठोर तप साधना, भक्ती व निष्ठा पाहून त्यांनी तिच्याशी विवाह केला. त्यांचे तिच्यावर खूप खूप एकनिष्ठ प्रेम होते. म्हणून मानव कल्याणासाठी श्री विष्णूने पृथ्वीवर जेवढे अवतार घेतले त्या प्रत्येक अवतारात त्यांची पत्नी म्हणून लक्ष्मी देवींना स्वीकारले होते. त्यांना अनेक वेळा अवतार घ्यायला लावले होते. आपण कुठेही जाऊ तिकडे तिला घेऊन जाता यावे म्हणून आपल्या प्रियेची कायमची आपल्या हृदयात छातीवर स्वस्तिक रूपात स्थापना केली. ती विष्णुप्रिया म्हणून कायमस्वरूपी त्यांच्या छातीच्या एका बाजूला सफेद केसाच्या पुंजक्यात स्वस्तिक स्वरूपात विराजमान असते आणि कायमस्वरूपी त्यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन ते दाबत बसल्याचे नित्य आढळते. म्हणून एकदा नारदांनी याबद्दल मातेला विचारले की माते, तुम्ही नेहमी प्रभूच्या चरणाशी बसून त्यांचे चरण का दाबत असता? तेव्हा देवी लक्ष्मी म्हणाली की हे मुनिवर, मी केवळ श्री विष्णूंची पत्नी नाही, मी त्यांची सेविका आहे, भक्त आहे. ज्यांच्या संकल्पनातून ब्रह्मांड निर्माण होतं, ज्यांच्या नाभीतून ब्रह्मा प्रकट होतात, अशा परमात्म्याच्या चरणाची सेवा करणं हेच माझं परमभाग्य आहे. श्री विष्णू हे केवळ माझे पती नाहीत, ते धर्माचे मूर्त स्वरूप आहेत. त्यांच्या चरणाशी राहून मी सतत नम्र राहते, कारण धनाला गर्व येतो आणि हे श्रीहरी विष्णूंच्या चरणी तो गर्व नष्ट होतो. मी जर त्यांच्या डोक्यावर बसले असते तर कदाचित अहंकाराने मी माझं स्थान विसरले असते, पण त्यांच्या चरणी राहिल्याने मी कायम सेवा आणि नम्रतेचं स्मरण करत असते. या साऱ्या त्रिभुवनात देवता असो किंवा मनुष्य प्राणी, पण सर्वावर काही वाईट ग्रहांचा दुष्परिणाम हा होतच असतो. आणि प्रत्येक स्त्रीच्या हातात राजगुरू बृहस्पतीचा निवास असतो. तसेच प्रत्येक पुरुषांच्या पायात दैत्यगुरू शुक्राचार्यांचा निवास असतो. आणि ज्यावेळी स्त्रीचे हात पुरुषाच्या पायावर फिरतो तेव्हा देव आणि दानव या दोघांचा एकत्र संगम होऊन त्यामुळे घरात धनसंपदा, सुख, शांती सर्व काही प्राप्त होते. म्हणून मी प्रभूच्या चरणी नित्य निवास करते. पतिचरण स्पर्शानेच मला ही सर्व धनसंपदा प्राप्त होत असते. त्यांच्या चरणाशिवाय माझे दुसरे काहीच अस्तित्व नाही. म्हणून सदैव मी नारायणाचे चरण दाबत असते. जिथे हरी तेथेच मी नेहमी निवास करत असते. ज्या घरात नित्य प्रभूची पूजा होते तिथेच मी वास करत असते. त्यांच्या पूजेशिवाय माझी पूजा कधीही संपन्न होत नाही. आणि माता लक्ष्मींनी नारदजींना याचे अजून एक दुसरे उदाहरण सांगितले आहे, ते आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया. लक्ष्मी म्हणजे समृद्धी, पण ती फक्त धनात नसते, ती असते मनात, प्रेमात आणि निष्ठेत. आणि नारायण म्हणजे प्रत्येक संकटात मार्गदर्शन करणारे देव.
जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री लक्ष्मी नारायणाय नमः लिहायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः.